हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर उद्यापासून म्हणजे परवापासून हा शनिवारचा व्हिडिओ आहे, म्हणजे शनिवारनुसार धरलं तर परवापासून श्रावण सुरू सुरू होणार होता. त्यामुळे शनिवार आणि रविवार दोन्हीमध्ये अमावस्या आलेली होती. तर मग शनिवार आणि अमावस्येचा औचित्य साधून मी घराची साफसफाई केलेली आहे. शनिवारी किंवा अमावस्येला घराची साफसफाई केलेली चांगली असते, कारण जी काही निगेटिव्हिटी आपल्या घरात असते किंवा निगेटिव्ह एनर्जी असते किंवा काहीही वाईट शक्ती असते, असं काही जे असेल ते आपण जर असं साफसफाई केली तर अमावस्येच्या दिवशी किंवा दर शनिवारी केली तरी पण चांगलंच, तर ते सगळं निघून जातं आणि Positivity येण्यास मदत होते, घरात सकारात्मकता येते आणि प्रसन्नता पण येते याच्यामुळे, हे जे आपण करतो त्यामुळे साफसफाई वगैरे. तर सगळ्या घराच्या अगोदर मी स जाळ्या वगैरे काढून घेतल्या. स्वामींच्या फोटोच्या तिथले जे माझी ग्रीन मॅट आहे आणि त्यावरती मी जे सगळं ठेवत असते ते सगळं बाजूला करून ते पण साफसफाई केली की, आणि त्यानंतर सा स्वामींचा फोटोसुद्धा छान असा पुसून घेतला. तसं तर ते दर दिवसाआड दोन दिवसाआड मी वरती चढून अशा पद्धतीने पुसतच असते, पण आज मी सगळंच करतच होते तर त्याचसोबत हे पण करून घेतलं आणि अगोदर हार वगैरे छान क्लीन केला आणि त्यानंतर फोटो क्लीन केला. तर हा फोटो काचेचा वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे एवढी काही भीती नाही आणि पाण्याने पण तो फुगत वगैरे नाही, त्यामुळे तो छान क्लीन करता येतो. तर त्याचे किनार वगैरे व्यवस्थित, कारण ना घरात पी ओ पी आहे आणि पी ओ पीमुळे ना खिडकीतून कायम चिमण्या वगैरे येत असतात आणि ते पी ओ पीमध्ये बऱ्याच वेळा त्यांनी घरटे पण केलेले आहेत. तर मग त्या काय करतात, असं जे घरटं बनवण्यासाठी काही पण असं छोटं मोठं आणतात, गवत काड्या वगैरे उचलून, तर ते इकडं तिकडं पडतच असतं आणि कधी कधी वरती आपला हात जात नाही फोटोपाशी, तर मग ते तिथं राहतं, म्हणून ते कायम एक दोन दिवसातून दिवसाआड असं साफ करावंच लागतं. तर अगोदर जाळ्या काढल्या, मग ते सगळं धूळ वगैरे जी पडलेली होती ती सगळी क्लीन केली सोफ्यावरची. आणि सोफ्यावर मुद्दामून अगोदर कव्हर नाही टाकले, कारण का ती धूळ कवरवर बसली असते. आणि हा माझा सोक सोफा कम बेड आहे, जो सिंगल बेड सिंगल सोफा पण होतो, डबल किंग साईज बेड होतो याचा. आणि ज्यांनी माझे पहिले व्लॉग्स पाहिलेले आहेत त्यांना तर माहीतच आहे की हा ज्याची क्ली किंग साईज मोठा बेड होतो. आणि अशा पद्धतीने एल शेपमध्ये ठेवलं तर एल एल शेपचा पण सोफा रेडी होतो. तर तो थ्री इन वन आहे. तर ते अगोदर हे केलं आणि नंतर सोफ्याचे कवर वगैरे घालून घेतले. त्यानंतर झाडून वगैरे घेतलं होतं आणि झाडून वगैरे झाल्यानंतर फरशी पुसायची होती. तर फरशी पुसताना हे असं पाणी मी बनवत असते. शनिवार किंवा Amawasya असेल तर महिन्यातून एकदा किंवा दर आठवड्याला असं पाणी बनवलं ना तर चांगलं असतं. तर पाण्यामध्ये मी काय काय घातलं आहे, तर पाण्यामध्ये मी सगळ्यात अगोदर खडे मीठ घातलं आहे, त्यानंतर लिंबू, गोमूत्र आणि हळद हे चार वस्तू घालायच्या आहेत. आणि ह्यानीच मी मुख्य दरवाजा पण पुसून घेतलेला आहे छान असा. मुख्य दरवाजा पुसण्याच्या मागचं कारण हेच की घरात आपल्या छान Positivity जे जिथून एंटर होते ते म्हणजे मुख्य दरवाजा, आणि तिथं कायम आपण अशा पद्धतीने पुसायला पाहिजे किंवा हळदीचं लेपन वगैरे ते करायला पाहिजे. तर मुख्य दरवाजा पुसला आणि मग त्याच पाण्याने नंतर फरशी पण पुसून घेतली. तर हे पिल्लूची मध्ये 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 कायम चालूच असते, तो असा शांत बसतच नाही. तरी मी त्याला दम देऊन एका जागेवर म्हटलं सोफ्यावर बस, तो टी व्ही पाहत होता म्हणून मग त्यालाच म्हटलं सोफ्यावर झोपून बघ, किंवा तरी पण तो इकडं जा तिकडं ये त्याचं चालूच होतं. आणि त्याला म्हणजे मस्ती जास्त लागते आणि मेन म्हणजे तो मस्तीखोर तर आहेच, पण त्रास पण खूप देतो. म्हणजे त्रास म्हणजे शेवटी लेकरूच आहे, ते खेळणारच, पण आपल्याला त्याचा त्रास होतो. तर अशाच पद्धतीने आता इथं मी फरशी पुसून घेतली, हॉलची पुसली, त्यानंतर बेडरूमची पुसली आणि आता मी किचनमध्ये आलेली आहे. किचनमध्ये पण छान अशी फरशी पुसून घेतलेली आहे. तर ह्या लिक्विडमुळे म्हणजे असं पाणी बनवल्याने काय होतं, आध्यात्मिक कारण तर आहेच आहे, पण सायंटिफिक रिझन पण असं आहे की जे किडे मकोडे मुंग्या झुरळ वगैरे जे येतात तर ते येत नाहीत ह्या पाण्यामुळे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर त्यानंतर फरशा वगैरे क्लीन झाल्या आणि त्यानंतर मी आता इथं मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर स्वस्तिक काढून झाल्यानंतर मी परत तसं लिक्विड बनवलं होतं ते कशासाठी, तर सगळ्या गाड्या म्हणजे ज्या आपण टू व्हीलर फोर व्हीलर आहेत आमच्याकडे त्या सगळ्या पुसण्यासाठी. तर या ठिकाणी अगोदर इथं आहो सगळ्या गाड्या एक लाईनमध्ये लावून घेत आहेत, म्हणजे पूर्व पश्चिम असं ला लावलं आहे, कारण त्यानंतर त्याच्यावरती मला उतारा पण करायचा होता, त्यामुळे पूर्व पश्चिमच लावलं आहे. आणि पिल्लूला आता त्याचे काका सांभाळतायत. तर तिन्हीही गाड्या अशा व्यवस्थित लावून घेतल्या.
आणि अगोदर त्यांनी फुल प्रेशरमध्येच पाणी मारून धुवून घेतलं आणि त्यानंतर एक फॉर्मॅलिटी म्हणा किंवा काय, ह्या पाण्याने पुसायचं आहे म्हणून परत पुसून घेतलं ह्या पाण्याने, जे हळदीचं वगैरे पाणी केलं होतं त्या. आणि ह्या तिन्हीही गाड्या छान अशा आता आहो क्लीन करून घेत आहेत. आणि त्यानंतर फोर व्हीलर तशी सकाळीच धुवून आणली होती आहोंनी, बाहेरूनच आणली होती, कारण सध्या कसं पावसाचं वातावरण चालू आहे तर दारात धुतली ना तर खूप चिखल होतं आहे. कारण आमच्या इकडे तिथपर्यंत तुम्ही पाहू शकता की ते मागेपर्यंतच रस्ता आला आहे आणि नेमकी आमच्या दारापासूनच रस्ता नाही आहे. तर माती असल्यामुळे पाणी मारलं तर चिखल होतो, त्यामुळे त्यांनी बाहेरूनच धुवून आणली होती. पण पावसामुळे ती परत थेंब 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 असे साचले होते आणि तसंही ह्या पाण्याने परत हळदीच्या पाण्याने आपल्याला पुसायचंच होतं, म्हणून मग ते आता ही फोर व्हीलर पण पुसून घेत आहेत. गाड्या पुसून झाल्या आणि आता ही संध्याकाळचीच वेळ होती, तर मी म्हटलं लगेचच जो गाडीचा आपण अमावस्याला दर अमावस्याला उतारा करतो तर तो उतारा करून घ्यावा. त्यासाठी मी एक फक्त नारळ घेतलं आहे, नारळावरती शेंदूर आणि त्रिशूळ काढलं आहे आणि ते अशा पद्धतीने गाडीवरून सात वेळा ओवाळून ते साईडला आपण कचऱ्यात टाकू शकतो. तो काही आपण कोणावरती काही करणी वगैरे करत नाही आहे, पण तरी कचऱ्यात टाकून द्यायचा. आणि जशी फोर व्हीलरची उतारा म्हणजे जे केला आपण नारळाचा, तशाच पद्धतीने ह्या सगळ्या गाड्यांवरती सुद्धा म्हणजे एक एक करून प्रत्येकाला वेगळं वेगळं नारळ घेतलं होतं. तर सगळ्यात अगोदर बुलेटवरून केलं आणि त्यानंतर दोन्ही ॲवेटरला एकच नारळ घेतलं होतं, कारण एक नारळ मला लक्षातच नाही, कमी आणलं होतं. त्यामुळे मग दोन्ही ॲवेटरवरून एक नारळ आणि बुलेटवरून एक नारळ अशा पद्धतीने सगळे मिळून तीन नारळ उतरून हे केले होते, ओवाळले होते. आणि नारळाची शेंडी आपल्या साईडने ठेवायची आणि ते त्याच्यावरती त्रिशूळ काढायचं आहे. तर अशा पद्धतीने आता गाड्यांचा पण उतारा झालेला आहे. आणि त्यानंतर आता मी वरती आले होते, वरती पण लगेचच घरावरून पण मी उतारा करून घेणार आहे, कारण अमावस्येला हा उतारा केला का जी काही आपल्यावरती निगेटिव्हिटी आलेली असते तर ती निगेटिव्हिटी कमी होते, संपते. त्यामुळे आणि जी काही आपल्यावरती अडीअडचणी, बाधा वगैरे येणार असेल किंवा संकट येणार असेल तर ते टळतात. त्यामुळे दर अमावस्येला हे केलं तर चांगलंच. आणि हे पूर्ण नारळ ओवाळताना श्री स्वामी समर्थ हा एकच मंत्र, नामजप किंवा मंत्रजप करायचा आहे. आणि ते तसंच मी साईडला ठेवले, जाताना ते कचऱ्यात आहो टाकून देतील. चारी चारी नारळ त्यांना म्हटलं होतं की जाताना कचऱ्यात टाका. आणि त्यानंतर दिवस मावळण्याची वेळ झालीच होती, तर लगेचच दिवाबत्ती पण केली. तर दिवाबत्ती केल्यावर किती छान असं प्रसन्न वाटतंय सगळीकडं आणि मस्त असं प्रवेशद्वार पण छान Positivity ने भरलं होतं. त्यानंतर स्वामींच्या तिथे पण दिवा अगरबत्ती केली आणि स्वामींचं रूप पण मस्त दिसत होतं. म्हणजे रोजच दिसतं स्वामींचं रूप मस्त आणि छान वाटतं, प्रसन्न वगैरे असं वाटत होतं. त्यानंतर देव्हाऱ्याच्या तिथं पण दिवाबत्ती केली होती आणि मी रोज संध्याकाळी सध्या ती चाळीस दिवसांची श्रीयंत्रावरची सेवा करते. श्री श्रीयंत्रावर चाळीस दिवस कंटिन्यू कुंकुमार्चन करायचं आहे, तर ती सेवा मी सध्या करते. प्लस रोजची आपली जी नित्यसेवा असते ती पण करते. प्लस अजून विष्णू व्यंकटेश स्तोत्र, त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमळ कमलात्मक मंत्र, हे सगळे मंत्र म्हणून मी लक्ष्मीची सेवा करते. त्यानंतर आपला तारक मंत्र, कालभैरवाष्टक ह्या अशा पद्धतीच्या बाकी पण सगळ्या सेवा मी करत असते. कारण संध्याकाळी तसंही जास्त काही काम नसतं, स्वयंपाक वगैरे माझा लवकरच होतो त्यामुळे. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.